आषाढी अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या, या दिवशी दीपपूजन केले जाते. तर आज आपण दीपपूजनासाठी लागणारे दिव्यांची रेसिपी पाहणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला अर्धा वाटी किंवा अर्धा कप भरून गूळ घेतलेला आहे आणि अर्धाच कप पाणी घालून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत हा बाऊल वीस मिनटं झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण एका स्टीलच्या बाऊलमध्ये एक वाटी भरून गव्हाचं पीठ काढून घेतलेले. अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. वीस मिनटानंतर हे गुळाचं पाणी विरघळले का ते पाहायचं आहे. तर छान असं हे पाणी विरघळलेलं आहे. आता हे पाणी आपण या गव्हाच्या पिठामध्ये गाळून घालून घेणार आहे. अर्धच पाणी या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. थोडीशी वेलची आणि जायफळ पूड घालून घेतलेली आहे. एक चमचा भरून तूप घालून घ्यायचं आहे आणि हा एकदम घट्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. पुऱ्यांसाठी वगैरे बनवतो त्या टाईपचा हा डो बनवून घ्यायचा आहे. जेवढा जास्त घट्ट हे पीठ मळाल तेवढे दिवे छान आकर्षक सुबक असे तयार होतात. तर या पिठावर मळून झाल्यानंतर वीस मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे आणि बाऊल साईडला ठेवून दिलेलं आहे. दिवे उकडण्यासाठी एक चाळणी घेतलेली आहे. तर अशी ही जाळी घ्यायची आणि त्याला एक चमचा भरून तूप लावून घेतलेले आहे. आता आपण मळून ठेवलेला कणकेचा डो रोल करून घेतला आहे आणि त्याचे एकसारखे असे सात तुकडे करून घेणार आहे, म्हणजे दिवे एकसारखे असे या पद्धतीने तयार होत आहेत. आता हे हातावर गोल करून घ्यायचे. तर आपण सहा दिवे गोल करणार आहे आणि एक फुलाच्या आकाराचा दिवा बनवणार आहे. तर या पद्धतीने हे दिवे गोल बनवून घ्यायचे. हे पीठ घट्ट मळलं असल्यामुळं दिवे खूप छान तयार होतात. तर तुम्ही पाच, सात, अकरा या या संख्येमध्ये हे दिवे बनवले तरी चालतात. तर या ठिकाणी मी सात दिवे बनवलेले आहेत. तर असे हे छान सुबक आकाराचे दिवे तयार झालेले आहेत. आता राहिलेल्या पिठाच्या गोळ्यापासून आपण एक फ्लॉवर टाईप दिवा बनवून घेणार आहे. तर हा गोळा आपण चपातीच्या आकारात लाटून घेणार आहे आणि असं एखाद्या गोल कटरनी याची गोल काढून घ्यायचे, म्हणजे याच्यापासून आपल्याला फ्लॉवर बनवता येतील.
सहा ते सात गोल काढून घ्यायचे आणि एकाखाली एक अशी या साईडनी ठेवून द्यायचे. आता आपण व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने याचा रोल बनवून घेऊया. आणि हे असं गोल करत गेलं की याचा हा फ्लॉवर दिवा तयार होतो. थोड्याशा पाकळ्या सैलसर करून घ्यायच्या हाताने आणि मधून कट करून घेतलेले. याचे दोन दिवे तयार होतात, पण हा मी एकच केलेला आहे, कारण आपण सात दिव्यांनीच दिव्याला ओवाळणार आहे. तर असे हे सात दिवे तयार झालेले. तुम्ही या ठिकाणी पाच, सात, अकरा, एकवीस असे बनवले तरी चालतील. तर हे असे दिवे तयार करून झालेले. आता कढईमध्ये हे उकडायला ठेवणार आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, एक ग्लास भरून पाणी घालून घेतले आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हे दिवे एक एक करून या जाळीवर ठेवून घेतोय. थोडंसं अंतर ठेवून हे दिवे ठेवून घ्यायचे, म्हणजे एकमेकाला चिकटणार नाही. आता या कढईवर झाकण ठेवून पाच ते सात मिनिट मीडियम गॅसवर हे दिवे उकडून घेऊया. पाच ते सात मिनिटांनंतर हे दिवे छान असे उकडलेले. एक प्रकारची वेगळीच चकाकी या दिव्यांना दिसती उकडल्यानंतर. आणि आता हे दिवे थंड झाल्यावर खाली काढून घेतले आणि याच्यामध्ये तुपाची वात घालून घ्यायची. तर एका वाटीत एक चमचा भरून तूप घेतलेले, त्यात वाती बुडवून घ्यायच्या आणि एक एक करून या दिव्यामध्ये या वाती घालून घ्यायच्या. आणि आता आपण हे दिवे लावून पण घेणार आहे. वरून थोडंसं तूप या दिव्यांमध्ये घालून घेतलं तरी चालेल. दिवे लावून झाल्यानंतर या दिव्यांनी आपण जे आपल्या घरातले सर्व दिवे, पितळी, स्टीलचे, चांदीचे वगैरे सगळे दिवे घासून घ्यायचे आणि पाटावर त्या दिव्यांची पूजा करून या कणकेच्या दिव्यांनी त्या दिव्यांना ओवाळून घ्यायचे. नंतर हे दिवे आपण प्रसाद म्हणून एक एक करून मुलांना वगैरे वाटून घ्यायचेत किंवा गाईला घास म्हणून दिला तरी चालेल. तर अशी ही दीपपूजनासाठी लागणाऱ्या दिव्यांची रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.